आणि बाला, बाप स्वाभिमानी बाला, त्याचा कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजालूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या बाला हिरा मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपतो खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कलस त्यावरी, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसल तो घर. हुला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायको मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोलाची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाट करी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, ज्याच्या डोळ्यातला ठेंब कोणा दिसणार कसा. चालू राहू द्या हा. जसा पाण्यामध्ये मासा कोणाला रडताना दिसत नाही, तसा आपला बाप या घरादाराकरिता उलाढाली केली असेल, त्याने कर्ज बाजारी झाला असेल, या मुलींच्या करिता, लग्नाकरिता, मुलांच्या करिता कर्ज बाजारी होतो, पण कधी रस्त्यावर बाप रडताना सुरेशदादा दिसला नसेल, नसेल दिसला. आई मिठी मारून रडते रस्त्यावर, बाप रडताना दिसत नाही. मग बाप रडत नाही का? बाप रडतो, पण एका खोलीमध्ये जातो, एकटाच रडतो, कडी लावून ढसा ढसा रडतो तो बाप असतो. बाप मुलीच्या करिता आसरो साठवतो, बाप साठवितो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलांना तल हाती पाकल्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात. बाप म्हणजे जणू की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. असा आपला बाप गेलेला आहे.